नमस्कार मंडळी, टेस्ट ऑफ इंडिया विथ पल्लवीमध्ये आपलं स्वागत आहे. कमी वेळेत होणारी आणि करायला अतिशय सोपी असणारी, सर्वांचीच आवडती, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचीच फेवरेट अशी पावभाजी आज मी बनवणार आहे. पावभाजी बनवताना प्रमाण हे महत्त्वाचे आहे. इथं मी पाच लोकांसाठी पावभाजी बनवली आहे आणि म्हण महत्त्वाचे म्हणजे आपल्याला न आवडणाऱ्या भाज्याही आपण पावभाजीमध्ये चवीने खाल्ल्या जातात. चला तर आपण पाच लोकांच्या पावभाजीसाठी लागणारे भाज्यांचे प्रमाण पाहूया. सर्वप्रथम दोन मीडियम साईजचे बटाटे साल काढून त्याचे छोटे तुकडे केले आणि दीड वाटी सोललेले वाटाणे, पाव वाटी फ्लावर, एक मोठा लालबुंद टॅमॅटो, अर्धा बीट, एक मोठी लसणाची कुडी, अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक शिमला मिरची हे सर्व साहित्य स्वच्छ धुवून ते एक ते दीड ग्लास पाण्यात कुकरमध्ये शिजवत घालायचे आहे. तीन ते चार शिट्ट्या द्यायच्या. कुकर होईपर्यंत आपण मिक्सरला आले, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घ्यायची. त्याच्यानंतर टॅमॅटो आणि एक मीडियम कांदा बारीक करून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवून घ्यायची. चला तर आपण पावभाजीच्या भाजीला आपण फोडणी देऊन घेऊया. तीन ते चार चमचे तेल आपण इथं पातेल्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर मोहरी आणि जिरी तड तडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा आणि टॅमॅटोची बारीक केलेली पेस्ट त्याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. कांदा आणि टॅमॅटोची पेस्ट भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसूण, कोथिंबीर याची पेस्ट बनवली होती तेही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपल्या भाजीला खूपच छान असा स्वाद येतो. एक छोटा चमचा धनिया पावडर आणि एक छोटा चमचा हळद पावडर हेही आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तसेच आपल्या चवीनुसार मिठाचं प्रमाणही आपण इथे वापरलेलं आहे. मी ते एक चमचा मीठ वापरलं आहे. तसेच पावभाजी मसालाही एक चमचा एक मोठा चमचा वापरला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किचन किंग मसालाही वापरू शकता. तसेच रोजच्या वापरातील आपले लाल तिखट मसाला एक ते दीड चमचा इथं वापरलेला आहे. आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या आपण त्यातील पाणी साईडला काढून ते स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या चांगल्या शिजल्यामुळे व्यवस्थित अशा स्मॅश झालेल्या आहेत. मॅश झालेल्या भाज्या आपल्या पातेलीतल्या फोडणीमध्ये सर्व टाकून घ्यायचे आहे आणि ते त्याच्यावर आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर ही टाकली आहे. हे पहा, आपली भाजी किती छानमध्ये उकळत आहे. भाजी झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही तूप किंवा बटरही टाकू शकता.
पावभाजी ही घट्टच असल्यामुळे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. पावभाजीचे जे पाणी होते भाजी शिजवलेले तेच आपण इथं वापरलेले आहे. आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. चला तर आपण त्याच्यासाठी पाव गरम करून घेऊया. आपण त्याच्यामध्ये पाव भाजण्यासाठी आपण दोन्ही साईडला पावाला बटर लावून घ्यायचं आहे आणि बटर लावल्यामुळे आपले पा पाव असे क्रिप्सी छान भाजले जातात आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडला असल्यास तुम्हीही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नक्कीच एकदा तरी ही भाजी करून पहा. तुम्ही पाहू शकता आपली पावभाजीची प्लेट रेडी झालेली आहे. त्याच्यावरून आपण बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडं लिंबू त्याच्यावर भाजीवर पिळून घ्यायचं आहे आणि गरम गरम पावाबरोबर खायचे आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.